चुरमुरे आणि रव्याचा वापर करून आज आपण एक जबरदस्त असा नाश्ता बनवणार आहोत. पटापट बनवून तयार होतो. त्याच्यात आपण सोडा किंवा इनो काहीही वापरणार नाही आहोत. एकदम जाळीदार असा नाश्ता बनवून तयार होणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय किती मऊ लुसलुशीत अशा आपले डोसा तयार झालेला आहे आणि किती जाळी पडली आहे बघा.
नमस्कार, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट आणि पौष्टिक असा नाश्ता बनवतोय. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
इथे मी मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये एक कप रवा घालतीये. जाडा रवा असला तरी चालू शकतो. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे आणि दीड कप आपण चुरमुरे घेणार आहोत. आणि आतमध्ये एक कप आपण दही घालणार आहोत. हे दही मी स्पेशल ह्याच्यासाठीच लावलेलं रात्री, त्यामुळे पूर्ण एक वाटीच भरून लावलेलं. लावताना एक वाटी दही घातलेलं आहे आणि आतमध्ये थोडंसं मीठ आणि जिऱ्याची पावडर घातलेली आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हवं असलं तर पाणी घालू शकता, पाणी घालून बारीक करायचं आहे मिश्रण. हे बघा, एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि झाकून आपण दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवूया. चटणीसाठी इथे मी खोबरं घेतलेलं आहे आणि इथे माझ्याकडे चणे होते जे मऊ झाले होते ते चणे मी घेतलेले आहेत. तुमच्याकडे डाळवा असली डाळवा घातलात तरी चालू शकतात. मिरच्या घातलेल्या आहेत, कोथिंबीर घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि इथे मी लिंबाचा रस वापरते आहे. तुम्ही चिंच वापरली तरी चालू शकतं. आणि गूळ घालते. गूळ हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालू शकतं. पाणी घालायचं आहे आणि चटणी छानपैकी बारीक अशी वाटून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, आपली चटणी वाटून तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते ती. आणि आता चटणीसाठी मी इथे फोडणी गरम करते. तेल घातलेलं आहे, तेलामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे आणि थोडासा हिंग आणि कढीपत्ता घालणार आहे. अशा पद्धतीने आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. खूपच चविष्ट होते ही चटणी, करून बघा, एकदम सोपी आहे.
आता जे मिश्रण आपण दहा मिनिटासाठी ठेवलेलं त्याला दहा मिनिटं झालेली आहेत. इथे छानपैकी ते ढवळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं ढवळलं गेलं पाहिजे ते. आणि त्याच्यानंतर आतमध्ये मी शिमला मिरची घालते आहे कापलेली, टोमॅटो घालायचा आहे, कांदा, थोडासा गाजर घेतलेला आहे मी किसून, किसलेला गाजर आणि कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालणार आहोत चवीपुरतं. आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं ढवळून ढवळून हे मिश्रण. आणि थोडं पाणी घालायला लागणार आहे ह्याच्यामध्ये, हे थोडं जाड आहे. मी सगळ्यात शेवटी ह्याच्यात मिरची घालते कारण ह्याच्यातलं थोडं पीठ मी काढून ठेवलेलं आहे मुलासाठी, मुलगा मिरची खात नाही म्हणून. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील, मिरची वगैरे खात नसतील तर थोडं पीठ आधीच काढून ठेवायचं आणि त्याच्यानंतर आतमध्ये मिरची घालून घ्यायची. गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, तव्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते वर घालून घ्यायचं आहे. एकदम जाडसर असता कामा नये, जाडसर झालं तर मग जाळी येत नाही, थोडं पातळ ठेवायचं म्हणजे छान जाळी पडते. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे. सोडा आणि इनो काही न घालता एवढी छान जाळी पडलेली आहे. झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवायचं आहे, एक वाफ काढायची. हे बघा मस्त अशी जाळी पडलेली आहे. झाकण काढल्याबरोबर लगेच परतायचा नाही, थोडा वेळ जाऊ द्यायचा डोसा आणि त्याच्यानंतर प-, परतायचा, म्हणजे छान असा भाजून येतो. हे बघा मस्त असं झालेलं आहे.
हा आता मऊ झालेला आहे. तुम्हाला जर कडक हवा असेल तर थोडा वेळ गॅस बारीक करून त्याच्यावर तसाच ठेवून द्यायचा, म्हणजे थोड्या वेळाने तो कडक होणार. हे बघा मी अजून एक दाखवते आहे. हे बघा छानपैकी असे तयार झालेले आहेत. आपला नाश्ता एकदम जबरदस्त झालेला आहे, पटापट असा बनवून. तुम्ही पण हा नाश्ता बनवून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे, खूपच चविष्ट लागतो. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत असं झालेलं आहे.
तुम्हाला जर का आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.